दादांचं निधन होणं हे महाराष्ट्राला अतिशय धक्कादायक आहे. अतिशय संवेदनशील नेतृत्व, जमिनीशी घट्ट नाळ असणारा नेता आज आपल्या सगळ्यांना सोडून या ठिकाणी दादा गेलेत. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचे अतिशय जवळचे मित्र, गोरगरीब, सामान्य, वंचित दलितांसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये ज्यांनी काम उभा केलं असे नेतृत्व आज आपल्यामधून गेलेत. मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जेव्हा जेव्हा दादांकडे माळशिरस तालुक्यातल्या विकासासाठी, तिथल्या जनतेसाठी मी गेलो, त्यावेळेस दादांनी मला कधीही मोकळ्या हाताने पाठवलं नाही. अतिशय दुःखद घटना ही आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं आणि माळशिरस तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्यासह जे त्यांचे सहकारी या अपघातामध्ये मृत्यू पावलेले आहेत त्यांनाही मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. मला आठवतंय की ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि आमच्या माळशिरस पिलीव रस्ता या विषयामध्ये मी दादांकडे गेलो होतो की दादा, अशा पद्धतीनं रस्त्याची वाईट अवस्था आहे, आम्हाला निधी द्या. मी जरी भारतीय जनता पार्टीचा आमदार असलो तरी आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करावं. दादाने क्षणाचा विचारही न करता त्या ठिकाणी PWDच्या सेक्रेटरींना फोन केला आणि मला 24 कोटी रुपयाचा निधी या रस्त्यासाठी दिला. आत्ताही जेव्हा दादांना भेटायचो त्यावेळेस आपुलकीने माझी परिवाराची चौकशी दादा नेहमी करायचे. माझा आणि दादांचा त्या ठिकाणी स्नेह होताच, परंतु आज त्यांच्या जाण्यानं या ठिकाणी baramati शेजारीचं आज मोठ्या प्रमाणामध्ये व्यवसाय, इंडस्ट्री baramatiमध्ये आलेली आहे. MIDC त्या ठिकाणी विकसित झालेली आहे. हे दादांच्या देण्यामुळे त्या ठिकाणी अतिशय या भागाला एक वैभव प्राप्त झालं होतं. निश्चित या ठिकाणी दादांचा जो मार्ग आहे विकासाचा, त्या मार्गावर आम्ही चालण्याचा निश्चित प्रयत्न करू.